नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे आणि महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती जे आहेत, प्रत्येक जिल्ह्याच्या प्रवर्गानुसार ज्या जाहिराती होत्या, ज्या वॅकेन्सी होत्या, जागा होत्या, त्याची मित्रांनो आज माहिती आलेली आहे. 1/3/2023 आजची माहिती आहे. तर आपण प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक जिल्ह्यानुसार करणार आहोत आणि प्रत्येक प्रवर्गाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत ते आपण कव्हर करणार आहोत. तर चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे मित्रांनो, जे तुमचे नातेवाईक, मित्रमैत्रीण जे कोणी असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती असलं पाहिजे प्रत्येक प्रवर्गानुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, त्यानुसारच तुम्ही फॉर्म भरा. तर पहा मित्रांनो, ह्या ज्या जागा आहेत तर पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीणच्या ह्या जागा आहेत. तर ठिकाण पुणे. तर पहा, एकूण अनुसूचित जातीसाठी 58 जागा आहेत. तर अनुसूचित जमातीसाठी मित्रांनो 31 जागा आहेत. तर विमुक्त जाती अ साठी 13 जागा आहेत. भटक्या जमाती ब साठी 11 जागा आहेत. तर भटक्या जमाती क साठी 16 जागा आहेत. भटक्या जमाती ड साठी 9 जागा आहेत. तर विशेष मागास प्रवर्गासाठी 9 जागा आहेत. तर इतर मागास वर्गासाठी 85 जागा आहेत मित्रांनो. तर SEBCसाठी 45 जागा आहेत आणि EWSसाठी 45 जागा आहेत. अराखीव म्हणजेच खुल्या प्रवर्गासाठी 126 जागा आहेत. तर एकूण जे पद आहेत ते 448 पदे आहेत. तर मित्रांनो, इथेही तुम्ही फॉर्म भरू शकता, चांगल्या जागा आहेत पुणे ग्रामीणमध्ये. तर मित्रांनो पहा, या ज्या जागा आहेत अनुसूचित जातीसाठी, प्रत्येक अनुसूचित जातीसाठी ही चांगल्या जागा आहेत. इतर मागास वर्गासाठी ही 85 जागा आहेत, चांगल्या जागा आहेत. SEBCसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता, चांगल्या जागा आहेत, 45 जागा आहेत. तर EWSसाठी 45 जागा आहेत आणि अराखीवसाठी 126 जागा आहेत. तर पहा मित्रांनो, या पुणे ज्या ग्रामीण आहेत पोलीस शिपाईच्या जागा आहेत, या ग्रामीणच्या जागा आहेत. तर येथे सर्वसाधारण जागा, महिला जागा, खेळाडू जागा यानुसार आरक्षणानुसार माहिती दिलेली आहे. तर पहा, जे येथे अनाथ आणि अनाथसाठी दिलेलं आहे, महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक अनाथ 2022 यांच्यासाठी माहिती दिलेली आहे. तर नुसार एकूण जे रिक्त पदं आहेत, रिक्त पदाच्या 1% इतकी पदे मित्रांनो अनाथासाठी राखीव असतील. तर येथे महत्त्वाची टीप दिलेली आहे, जिल्हा पोलीस शिपाई भरती करण्याच्या बाबत कोणीही पैशाची मित्रांनो कोणीही मागणी जर केलेली असेल तर त्यानुसार ज्या आहेत तर मित्रांनो इथे तुम्हाला संपर्क साधायचा आहे. दूरध्वनी इथे दिलेला आहे. तर तुम्हाला इथे दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, कार्यालयाचे नावही दिलेले आहे, पोलीस अधीक्षक कार्यालय दूरध्वनी क्रमांक कार्यालयीन वेळेत, तर पोलीस उपाधीक्षक मुख्यालय पुणे ग्रामीण याचेही दूरध्वनी क्रमांक येथे मित्रांनो दिलेले आहेत. तर इथेही तुम्ही संपर्क साधू शकता. आणि या ज्या जागा आहेत पुणे ग्रामीण याच्या पूर्ण जागा 448 जागा आहेत आणि प्रवर्गानुसार जागा तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तेही तुम्ही नक्की फॉर्म भरून तुम्ही म्हणजे मित्रांनो जागा बघून फॉर्म भरू शकता. आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा जो व्हिडिओ आहे तर तो त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. धन्यवाद.